नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार पाचशे साठ क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवकाली चारशे एकावन्न क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती लातूर आवकाली सहाशे चोवीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे एक रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे त्रेसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे साठ रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली दोन हजार नऊशे शहात्तर क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये जात आहे लातूर.